आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाणच्या पश्चिम पट्ट्यामध्ये प्रामुख्याने 100% आदिवासी कोकणा भिल्ल समाजाचे वास्तव्य आहे. हा पट्टा तसा नैसर्गिकरित्या सुजलम सुफलम आहे, पण जंगलतोडीने उन्हाळ्यात ओसाडपणा जाणवतो. ऐतिहासिक साल्हेर मुल्हेर किल्ला, टाकऱ्या पर्वत, उबड्या हनुमान, कापार भवानी, मांगी तुंगी, अंतापूरचे दावल मलिक बाबा या ठिकाणी ऐतिहासिक व धार्मिक परंपरा जपून जगप्रसिद्धी मिळवलेली आहे. बागलाणच्या याच पश्चिम पट्ट्यामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणे मात्र वर्षानुवर्ष जिगरीचे ठरले होते. परंतु कालच्या अध्यक्ष चषक क्रीडा स्पर्धेत मात्र एक आशेचा सोनेरी किरण बघायला मिळाला आणि त्याचाच अभिमानही वाटला. बागलाणचा पश्चिम पट्ट्यातील शाळा म्हटल्यानंतर प्रशासन व शिक्षक यांना शाळा सुस्थितीत चालवायच्या म्हटल्यावर एक मोठे आव्हानाचे व जिगरीचे काम आहे. मात्र शिक्षक आणि प्रशासन यांनी हे आव्हान स्वीकारून कामाला सुरुवात केली. केळझर, हरणबारी धरण, दसाने, पाटवे, भावाडे या धरणाच्या पोटाशी असलेल्या लोकांना त्यांचा लाभ मिळतो. परंतु धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाळा व्यतिरिक्त पिण्याचे पाणी, शेती इत्यादींची गंभीर समस्या जाणवते. पावसाळ्यानंतर बहुतेक भिल्ल समाजाच्या लोकांचे ऊस तोडणीसाठी स्थलांतर नित्याचे ठरलेले असते. अशावेळी शाळेतील मुलांची उपस्थिती व त्यांची गुणवत्ता टिकवणे मात्र फार जिगरीचे असते. याचाच अनुभव मला आहे. त्यातल्या त्यात पालकांचा जिल्हा परिषदेच्या शाळेकडे बघण्याचा दृष्टिकोन हा वर्षानुवर्षापासून बदललेला नाही. अशाच मानसिकतेतून बागलाणच्या गटशिक्षण अधिकारी सन्माननीय श्रीमती चित्रा देवरे व प्रशासकीय अधिकारी यांनी कामाला सुरुवात केली. त्यातून आज गुणवत्तेचे पीक उभारू लागलेली आहे. त्याचेच उदाहरण द्यायचं म्हटलं तर काल आणि परवा पार्थ इंग्लिश मीडियम स्कूल ब्राह्मणगाव येथे अध्यक्ष चषक कला सांस्कृतिक क्रीडा स्पर्धा पार पडल्या. या स्पर्धेमध्ये सर्व शाळांनी अतिशय चांगल्या पद्धतीने आपला सहभाग नोंदवला. विशेषतः जैतापूर व वगरीपाडा शाळेच्या नृत्यांची छाप माझ्या मनावर पडून गेलेली होती. किकवारी खुर्द, मोरुपुरा येथील शाळेनेही आपला चांगलाच ठसा उमटवला, त्यामुळे ते सुद्धा अभिनंदनास पात्र आहेत. अंतिम निकाल जाहीर झाल्यानंतर जेव्हा वगरीपाडा शाळेचे नाव हे तालुक्यातून जिल्ह्याला समूह नृत्याचे लहान गटातून प्रतिनिधित्व करणारे आहे हे जेव्हा जाहीर झाले तेव्हा मात्र त्या चिमुकल्यांचा आणि शिक्षकांचा अभिमान वाटला. शिक्षक जर सकारात्मक असेल तर काय बदल घडू शकतात याचे ज्वलंत उदाहरण म्हणजे वगरीपाडा शाळा आपल्या डोळ्यासमोर दिसते. त्या शिक्षकांच्या समोर आम्ही नतमस्तक आहोत. एखादे वाहन रस्त्यावरती उभे आहे तर ते चालवणे सोपे असते, मात्र वाहन रस्त्यावर आणणे हेच खरे आव्हान असते व त्याला गती देणे हे तर सुपर आव्हान असते. हे आव्हान या शिक्षकांनी पेरले आहे हे बघायला मिळते. जेव्हा वगरीपाडासारख्या या शाळेत या काट टाकताना आपल्याला बघायला मिळतात तेव्हा भविष्यात आपल्या शाळा या पुन्हा एकदा समाजाच्या हृदयावरती राज्य करतील हे मात्र स्पष्ट दिसते, याची मात्र शंका नाही. त्यासाठी मात्र सातत्य हवे.
मित्रांनो, चला तर पुन्हा एकदा आपण या आशेच्या किरणावर स्वार होऊया. म्हणून म्हणतोय, कालच्या स्पर्धेत वगरीपाडा शाळेने नवा इतिहास निर्माण केलाय. त्यांचे खूप खूप अभिनंदन. बागलाण वृत्तांतासाठी अशोक शिंदे.